आदित्यजी, भैयाजी जोशी यांनी जे विधान केलं, किती गंभीर आहे?
गंभीर विधान आहेच. मी सकाळी देखील याच्यावर बोललो होतो, पण आज आत्ता मी आपल्याकडे पोडियमवर एवढ्यासाठीच आलेलो आहे, कारण आता आपण आत्ता हा मोठा वाद पाहिला असेल, जिथे भाजपचा एक गट एकदमच अरेरावी भाषेत, खालच्या भाषेत, म्हणजे ते त्यांच्यावर संस्कार आहेत, त्यांची शिकवण जी आहे तसे ते वागत होते. त्यांच्यातला खरा भाजप बाहेर आलाच. खरं म्हणजे आमचे आमदार भास्कर जाधव साहेबांनी एक मुद्दा मांडला होता, मुख्यमंत्र्यांची भूमिका विचारली होती आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांची भूमिका सांगितली की मुंबईची भाषा असेल, मराठीची भाषा, महाराष्ट्राची भाषा असेल, ही मराठी असली पाहिजे. पण त्यांनी सुरेश उर्फ भैयाजी जोशी यांच्यावर वक्तव्य करणं टाळलं आणि त्यांनी सांगितलं पाहूनच करतील. लगेचच मी उठलो होतो आणि हेच सांगत उठलो होतो की मुख्यमंत्र्यांचे आभार मला मानायचेच आहेत, पण मुख्यमंत्र्यांनी जी भूमिका आम्हाला सांगितली ती भैयाजी जोशी यांना बोलवून मुंबईची भाषा मराठीच आहे, महाराष्ट्राची भाषा ही मराठीच आहे. अर्थात सगळ्यांचा आम्ही सन्मान करतो, लाखो लोक आमच्या देशातले वेगळ्या वेगळ्या राज्यातले आमच्या मुंबईत येतात, स्वप्न घेऊन येतात, नोकऱ्यांची असतात, उद्योगधंद्याची स्वप्न असतात, मोठं होण्याची स्वप्न असतात, पण मुंबईची भाषा ही मराठीच आहे हे सुरेश उर्फ भैया जोशींना सांगणं गरजेचं आहे. पण मुख्यमंत्र्यांचे आभार मानत असतानाच ज्या भाजपच्या गटात पोटदुखी आहे, म्हणजे आतापर्यंत आम्ही नुसतं ऐकायचो की भाजपात घुसपूस चालू आहे, घुसपूस चालू आहे, पण एकदम उठले आणि अंगावर कुठच्या तरी भलते असेल त्या विषयावर, म्हणजे काय तर जावेद मियांदाद आमच्या घरी आलेला, होय आलेला आहे, पण तेव्हा माझ्या आजोबांनी ठामपणे त्यांना सांगितलं होतं की हिंदुस्थान पाकिस्तान मॅच आम्ही होऊ देणार नाही. ह्यांच्यासारखं नवाज शरीफचा केक खाऊन आले नव्हते पाकिस्तानमध्ये जाऊन माझे आजोबा. तसंच जय शाह सारखे आणि अनुराग सिंग ठाकूर सारखे शोएब अख्तर आणि शाहिद अफ्रिदी, जो शाहिद अफ्रिदी आपल्या देशाच्या विरोधात बोलतो, काश्मीरच्या विरोधात बोलतो, पंतप्रधानांच्या विरोधात बोलतो, त्यांच्याबरोबर पार्टी करून नव्हते आले माझे आजोबा. पण ह्यांचे जे नेते आहेत ते नवाज शरीफचा केक खाऊन आले होते, बिर्याणी खाऊन आले होते त्यांच्या घरी, आणि आता जय शाह आणि अनुराग सिंग ठाकूर तिथे जाऊन पार्टी करून आले. पण काही बोललं, मराठी बोललं की उर्दू, मराठी बोललं की हे, ही भाजपची भूमिकाच आहे. आता परत अबू आझमीला काहीतरी मराठीवर बोलायला लावतील बी टीम. पण मुख्य गोष्ट हीच आहे. मी पुन्हा एकदा सांगेन की जी भूमिका आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगितली की मुंबईची भाषा असेल, मराठीची, महाराष्ट्राची भाषा मराठीच आहे, ती कृपा करून आज त्यांनी सुरेश उर्फ भैयाजी जोशी यांना बोलवून स्पष्टपणे सांगावं की इथे चालेल ती मराठीच चालेल.